तुळजापूरमध्ये आमदार जितेंद्र आव्हाड यांची कार भाजप कार्यकर्त्यांनी अडवलेली होती. तुळजाभवानी मंदिरातील देवीच्या गाभाऱ्याची पाहणी करण्यासाठी जितेंद्र आव्हाड त्या ठिकाणी आलेले होते. तिथून आव्हाड परतत असताना भाजप कार्यकर्त्यांनी ठिय्या आंदोलन करत त्यांची कार अडवली आहे. दरम्यान तुळजाभवानी मंदिराच्या गाभाऱ्याला हात लावू नका, मंदिर विकासाला विरोध नाही, मात्र मंदिर विकासकाच्या नावाखाली इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा आरोप यावेळी जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. तर जितेंद्र आव्हाड या ठिकाणी आलेले होते आणि त्याच वेळेस भाजप कार्यकर्त्यांनी त्यांची गाडी अडवली. विकासाच्या नावानं इतिहास पुसण्याचा प्रयत्न केला जातोय असा आरोप या दरम्यान जितेंद्र आव्हाड यांनी केलेला आहे.
ते मला माहिती होतं. मी एक तासापूर्वी हे पोलिसांना कळवलं होतं. मला वाईट या गोष्टीचं वाटतं की पूर्ण पोलीस बंदोबस्त अपुरा होता. इथं माझ्या बरोबर पुजाऱ्यांची आणि कार्यकर्त्यांची ताकद होती, म्हणून काही अप्रूप म्हणजे ते काय घडलं नाही. हे पोलिसांचं असं वागणं योग्य. खानाला जमलं नाही, जे औरंगजेबाला जमलं नाही ते तुम्ही करणार. आणि त्याची पाठराखण करण्याला कोण आले? हे 25 जण, त्याच्यातले 12 जण हे ड्रग्ज मधले आरोपी. काय यार, काय म्हणजे लाजच घालवतात, आंदोलनाची लाज घालवतात.
Zee 24 Taas.